राशपामध्ये प्रवेश करतात Harshvardhan Patil यांनी बंडखोरीची कबुली दिली होती. आता त्यावर Supriya Sule यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अदृश्य शक्ती ही प्रेम आशीर्वाद देणारी असं वक्तव्य Supriya Sule यांनी केलेलं आहे.
खासदार सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत आणि ताई आम्हाला अभिमान आहे की तुम्ही 4 वेळा खासदार झाला, 3 वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार, आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता.
एक प्रेमी असू शकतं आणि एक आशीर्वादी असू शकतो. त्याच्यामुळे कोणी काय केलं, ज्या पद्धतीने माझ्या इलेक्शनच्या वेळी दमदाट्या केल्या गेल्या, लोकांना नाही आवडत ते. अहो, ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने हा देश चालतो. अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालत नाही. दिल्लीकरांना वाटलं की हे मराठी माणसं साधी आहे, दम दिला की ऐकताय. हो, आम्ही मराठी माणसं आहोत, मोडू पण वाकणार नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत. अर्धी भाकरी खाऊ, उपाशी झोपू, पण कष्ट करून आम्ही आमचं घर चालवतो.